आजच्या या शिबिराच्या माध्यमातून जे दिव्यांग बांधव कुणाच्या तरी मदतीनं चालत होते, त्यांना स्वतःचा पाय आणि हात मिळणार आहे, ही एक खूप मोठी आनंदाची बाब आहे. आज या शिबिराच्या माध्यमातून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची ऊर्जा मिळणार. स्वबळावर स्वतःचं काम करण्याचा आनंद अद्वितीय आहे. आजच्या शिबिरात दिव्यांगांचं मोजमाप घेऊन त्वरित साहित्य वाटप केलं जाणार आहे. संजय साळवे सरांनी या संदर्भात खूप मेहनत घेतली. आमच्याकडून ते नेहमी काम करून घेतात. सर्व विभागाकडून काम करून घेण्याची कला त्यांना आत्मसात आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये दिव्यांगांचा उत्साह वाखण्यासारखा होता. महसूल किंवा इतर कुठल्याही विभागाचे प्रश्न घेऊन या त्वरित सोडविले जातात, अशी ग्वाही दिव्यांग हातपाय आणि कॅलिपर्स मोफत वितरण कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी श्रीरामपूरचे तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांनी केले. आज प्रथमतःच दिव्यांगांसाठी मोजमाप आणि तात्काळ साहित्य वाटप करण्याचं काम सर्व संयोजन संस्था आणि शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं आहे. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय, जिल्हा परिषद, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, ALIMCO Kanpur, S R trust, rotary मूकबधीर विद्यालय श्रीरामपूर, अपंग सामाजिक विकास संस्था श्रीरामपूर, आसान दिव्यांग संघटना महाराष्ट्र, पंचायत समिती श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमानं अस्थिव्यंग दिव्यांगांसाठी कृत्रिम हातपाय बसवणं व कॅलिपर्स मोजमाप आणि तात्काळ मोफत वितरण शिबिर आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी अलिम्को टीमचे प्रमुख यशस चुंबळे, सहाय्यक गटविकास अधिकारी सुभाष मस्के, मनसुखलाल चोरडिया, अपंग सामाजिक विकास संस्थेचे सचिव वर्षा गायकवाड, रोटरी एज्युकेशन ट्रस्टचे खजिनदार विनोद पाटणी, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे तालुका समन्वयक संजय साळवे, संतोष जोशी, आसान दिव्यांग संघटनेचे मुस्ताकभाई तांबोळी, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे पी ओ बाळासाहेब सातपुते, प्रमोद आडे, प्रफुल्ल गवारे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संयोजक संजय साळवे यांनी केलं, तर आभार दीपक तरकासे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीचे मंगेश सालपे, सौ कौशल्य जाधव, सूरज गायकवाड, नागनाथ शेटकर, मुकिंद गाडेकर, सुनील कानडे, विश्वास काळे, सौ स्नेहा कुलकर्णी, सौ वक्ते, वंदना उदमले, कुसुम शितोळे, मूकबधीर विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.